आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालनेकरांच्या कुशीत असलेलं मात्र माहीत नसलेलं असं एक नाव होतं, ते म्हणजे पारशी टेकडी. गेल्या 2 वर्षांपूर्वी जालनेकरांना हे पारशी टेकडीचं नाव माहीत झालं आणि हळूहळू सामाजिक संस्था, उद्योगपती, शासकीय अधिकारी यांनी पुढाकार घेऊन या पारशी टेकडीचं नंदनवन करायला सुरुवात केली. मुंबई येथील केशवसृष्टी आणि समस्त महाजन ट्रस्ट यांनी पुढाकार घेऊन या पारशी टेकडीच्या नंदनवनाला सुरुवात केली आणि आज पाहता पाहता इथे खरोखरच नंदनवन फुलायलाही लागलं आहे. या दोन संस्थांसोबतच जालन्यातील अनेक मान्यवर आणि सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेतला. यांना हातभार लावला तो CSR फंडातून मिळणाऱ्या निधीचा. अनेकांना उत्सुकता असते, प्रश्न पडलेला असतो की त्या विषयाचं पुढे काय झालं. तर चला मग आज पाहूयात त्याचं पुढे काय झालं या EDTVच्या विशेष सदरामध्ये. पारशी टेकडीचं पुढे काय झालं.
नमस्कार. HDFC life और केशव सृष्टि अपने CSR project के अंदर city forest, dense mango plantation और ऐसे कई सारे एनवायरनमेंट सस्टेनेबिलिटी वाले प्रोजेक्ट्स करते हैं. तो उसमें आज हमने पारसी टेकड़ी जालना में हमारा तीसरा फॉरेस्ट है जिसका हमने आज यहाँ पे उद्घाटन करा है और ये हमने समाज को सौंप दिया है. तो ये जो आप पीछे देख रहे हैं, ये एक डेंस मैंगो प्लांटेशन है. इसमें लगभग 5000 मैंगो के सेपलिंग्स हैं और 200 जामुन के सेपलिंग्स हैं. और इसके अलावा यहाँ पे 2 डेंस फॉरेस्ट है जिनमें लगभग 20,000 और 10,000 स्क्वायर फीट हमने एरिया कवर करा है और वहाँ पे हम सोलर एनर्जी से पावर्ड वाटर पंप से उनको वाटरिंग कर रहे हैं. ये वाला जो प्लांटेशन है, इसमें लगभग हमने 6.5 एकड़ एरिया है वो कवर किया है और आप देखेंगे अगले कुछ ही सालों में यहाँ पर एक काफ़ी घना मैंगो का जंगल यहाँ पे तैयार हो जाएगा. इसके अलावा केशव सृष्टि के साथ हम ऐसे कई सारे प्रोजेक्ट महाराष्ट्र में करते हैं. मुंबई हुआ, जालना हुआ, औरंगाबाद, नासिक, ठाणे, नवी मुंबई, ऐसे कई जगह पे हम काफ़ी सारे CSR के अंडर प्रोजेक्ट कर रहे हैं. धन्यवाद.
माझं नाव तेजस्विनी हुलसूरकर आहे आणि मी HDFC लाईफचं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी कार्यक्रमाअंतर्गत इथे व्हिजिट करायला आली आहे पारसी टेकडीवरती जालन्यामध्ये. 1-1.5 वर्षापूर्वी मी इकडे एक व्हिजिट केली होती, तेव्हा ही पूर्ण टेकडी जी आहे ती म्हणजे काहीच नव्हतं इथे आणि ही पूर्ण बंजर असल्यासारखी होती. आणि आता मी 1-1.5 वर्षांनी परत आली आहे तर ही पूर्ण विविध प्रकारच्या झाडांनी, रोपट्यांनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रिप्लांट केलेल्या वृक्षांनी सुद्धा भरून गेलेली आहे. आम्ही हे सगळं जे काम आहे ते केशवसृष्टी आणि समस्त महाजनी परिवार यांच्यातर्फे करत आहोत.
आणि ग्राउंड लेवलला जर विचार करायचा झाला तर केशवसृष्टी आणि समस्त महाजनी परिवारतर्फे हे जे काय काम चाललेलं आहे, जे आम्ही HDFC लाईफतर्फे सपोर्ट करतोय, तर आम्ही खूप खुश आहोत या कामावरती, कारण की कामाची क्वालिटी, ज्या पद्धतीने काम एक्झिक्यूट होतं, ज्या पद्धतीने सगळं कोऑर्डिनेशन चालतं, तर त्याच्याबद्दल डेफिनेटली आम्ही खूपच सॅटिस्फाईड आहोत. आणि आम्हाला <clears throat> असं समजलं आहे की पूर्वी म्हणजे सुरुवातीला आम्ही एक छोटा प्रोजेक्ट घेतला होता आणि हळूहळू आम्ही इकडे वाढवत गेलो. इथे आत्तापर्यंत आम्ही 3 वेगवेगळे प्रोजेक्ट केलेले आहेत आणि आधी आम्ही 2 घनवनाचे प्रोजेक्ट केले, यावर्षी आम्ही मँगो फॉरेस्टचं एक प्रोजेक्ट करत आहोत, जे जे पूर्ण झाले, ज्याच्या उद्घाटनासाठी आज आम्ही आलो आहे. आणि ओव्हरऑल जालन्याच्या सगळ्याच लोकल लोकांना ह्याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतंय, कारण की इव्हेंच्युअली जेव्हा ही पूर्ण जागा डेव्हलप होईल तेव्हा लोकं इथे सकाळच्या वॉकसाठी येऊ शकतील, व्यायाम करायला येऊ शकतील, छोटी मुलं एन्व्हायरमेंटबद्दल माहिती करून घ्यायला येऊ शकतील. इथे आत्ताच वेगवेगळ्या प्रकारचे साप, किडे, प्राणी, छोटे छोटे ससे, हरणं दिसायला लागलेत. तर आम्हाला असं वाटतं की over the period of time ही पूर्ण जागा इकोलॉजिकली डेव्हलप होईल आणि डेफिनेटली आमच्या सगळ्या ऑब्जेक्टिव्हशी हा पूर्ण प्रोजेक्ट साधर्म्य दाखवून देईल.
पुढील 2 वर्षांमध्ये या पारशी टेकडीवर सर्व प्रकारच्या वनस्पती पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये फूल, फळ, औषधी अशा अनेक प्रकारच्या वनस्पती इथे आहेत. त्यामुळे जालनेकरांसाठी पारशी टेकडी हे एक आता नंदनवन व्हायला लागलं आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.